नमस्कार सगळ्यांना, रसोई रेग्युलर विथ विनितामध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी ते सांबर बनवलेले, चवीला खूप छान टेस्टी अशी सांबर बनवून तयार झालेली. त्यासाठी मी ते एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुतलेली डाळ मी इथे कुकरमध्ये काढून घेते. त्यामध्ये मी इथे 2 ग्लास पाणी ॲड करते. तर मी ते एक छोट्या मध्यम आकाराचा भोपळा घेतलेला आहे धुवून कट करून, आणि एक मध्यम आकाराचा एक टोमॅटो घेतलेला आहे, तोही धुवून कट करून घेतलेला आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद आणि एक अर्धा चमचा लाल तिखट. तर आपल्याला झाकण लावून 3 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. तर इकडे 3 शिट्ट्या म्हणजे आपल्या डाळ पूर्ण शिजेपर्यंत आपल्याला इकडे मी शेवगा कट करून घेते. शेवगा मी साईडला शिजून घेणार आहे. जर मी शेवगा कुकरमध्येच लावला असता तर शेवगा शिजून गाळ झाला असता, म्हणून मी तो साईडला शिजून घेते. तर अशा प्रकारे मी शेवगा कट करून त्याच्यावरची साल काढून घेते. तर एका भांड्यामध्ये मी इथे 1 ग्लास पाणी ॲड करून त्यामध्ये हे शेवगा उकळायला ठेवते. तर आपली डाळ शिजून झालेली आहे तयार आणि शेवगा पण शिजून तयार झालेला आहे. तर इथे मी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी 2 चमचे तेल ॲड केलेलं आहे. तर तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मोहरी ॲड करायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये एक लाल सुकी मिरची आणि कढीपत्ता. तर मी इथे सांबर मसाला यूज केलेला आहे. सांबर मसाला मी तेलामध्येच ॲड करते. 2 चमचे मी इथे सांबर मसाला घेतलेला आहे आणि आपली शिजलेली डाळ त्यामध्ये ॲड करायची. डाळ थोडीशी घट्ट वाटत होती म्हणून त्यामध्ये मी गरम पाणी ॲड केलेलं आहे आणि मी इथे चिंचेचं पाणीसुद्धा घेतलेलं आहे. चिंच भिजत ठेवले होते मी आणि गुळाचा तुकडा आणि चवीनुसार मीठ. तर माझ्याकडून सांबर उकळलेला व्हिडिओ ऑन करायचा राहून गेला, तो शूटच नाही झाला. तर इथे सांबर उकळल्यानंतर मी एका वाटीमध्ये काढून घेते. तर हे सांबर आपण आप्पेसोबत म्हणा, इडलीसोबत म्हणा खाऊ शकतो. चवीला खूप छान झालेले आहे सांबर. तुम्ही पण नक्की करून पहा, तुम्हालासुद्धा आवडेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.